तर आज आपण Anumadhu Kitchen खमंग कुरकुरीत पौष्टिक पालक वडी बनवणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने खुसखुशीत या पालक वड्या तयार होतात. पालकाची वडी आहे हे ओळखूही येणार नाही, बघता क्षणी या सर्व वड्या फस्त होतील. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. पालक वडी बनवण्यासाठी इथे मी एक जोडी पालक निवडून स्वच्छ धुवून यातील पाणी पूर्णपणे निथळून घेतलं आहे. आता पालक आपण चिरून घेऊ. पालक शक्य तेवढा एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. हा असा बारीक लांब पालक मी चिरून घेतला. पालक एका मोठ्या भांड्यात काढून घेऊ. आता यामध्ये हिरवी मिरची व लसणाची पेस्ट घालायची. तर इथे मी सात आठ लसूण पाकळ्या व दोन तीन हिरवी मिरचीची पेस्ट करून घेतली. आता यात काही मसाले ॲड करू. अर्धा टीस्पून हळद, एक टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून ओवा, त्याचसोबत ॲड करायचे दोन टेबलस्पून तीळ, एक टीस्पून धने पावडर, अर्धा टीस्पून जिरे पावडर आणि चवीनुसार मीठ घालून हे सर्व एकसारखं मिक्स करून घ्यायचे. पालकाला स्वतःचा असा स्वाद नसतो, त्यामुळे हिरवी मिरची, लसणाचा ठेचा, ओवा व मसाले घातले की वडीला चव छान येते. तर पहा, सर्व एकजीव करून घेतलं. पालकाला थोडं पाणी सुटलंय. आता यामध्ये लागेल तसं एक कप बेसन पीठ घालायचं. त्याचसोबत घालूया अर्धा कप ज्वारीचं पीठ. ज्वारीच्या पिठामुळे वड्या छान खुसखुशीत होतात. आणि पाव कप तांदळाचं पीठ घातलं आहे. तांदळाच्या पिठामुळे वड्या मस्त कुरकुरीत होतात. ज्वारीचं पीठ नसेल तर तुम्ही दोन चमचे बारीक रवा घातला तरी चालेल. आता या मिश्रणाचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. गरज वाटली तर थोडंसं पाणी शिंपडू शकता, पण पालकाला पाणी सुटतं त्यामुळे खूप पाणी घालू नका. तर इथे मिश्रणाचा छान घट्टसर गोळा करून घेतला. यावर थोडंसं तेल व तीळ टाकून एकसारखं मळून घेऊ. वरून तीळ लावल्याने वड्या खूप छान दिसतात. आता या पिठाचे दोन रोल करून घेऊ. आता हाताला तेल लावून या पिठाचे दोन रोल करून घ्यायचे. तर पहा, इथे मी एकसारखे दोन रोल करून घेतले. आता हे रोल आपण वाफवून घेऊ. त्यासाठी स्टीमरच्या भांड्याला तेल लावून घ्यायचं. तुम्ही इथे चाळणीही वापरू शकता. आता यात रोल ठेवून हे स्टीम करायला ठेवून देऊ. त्यासाठी इथे मी स्टीमरमध्ये आधीच पाणी गरम करायला ठेवलं होतं. तर तुम्ही पाहू शकता पाण्याला छान उकळी आली आहे. आता यावर चाळणीचं भांडं ठेवून झाकण ठेवायचं व वड्या वाफवून घ्यायच्या आहेत. मध्यम आचेवर पंधरा मिनिटं पालक वड्या वाफवून घ्यायच्या.
साधारण पंधरा मिनिटांनंतर गॅस बंद केल्यावर पाच मिनिटं ह्या वड्या अशाच राहू द्या. मग पाच मिनिटांनंतर ह्या वड्या पूर्णपणे थंड करून घ्यायच्या आहेत. तुम्ही हे रोल फ्रीजमध्येही गार करून घेऊ शकता. आता हा रोल कापून घेऊ. सुरीला तेल लावून ह्या रोलच्या पातळ वड्या कापून घ्यायच्या. तर पहा, अशा पद्धतीने पातळ पालक वड्या कापून घेतल्या. तुम्ही हा पालक वडीचा रोल एखाद्या हवाबंद डब्यात फ्रीजमध्ये ठेवला तर सात ते आठ दिवस टिकतात. जेव्हा पालक वडी खायची इच्छा झाली त्यावेळेस रोल कट करून palak vadi फ्राय करून घ्या, म्हणजे गरमागरम palak vadi खाण्यासाठी तयार होईल. तर पहा, वड्या कट करून झाल्या. आता या फ्राय करून घेऊ. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झाल्यावरच वड्या तेलात सोडायच्या. पालक वडी मध्यम ते फुल गॅसवरच तळायच्या आहेत, म्हणजे वड्या तेलकट होत नाही. तुम्ही या वड्या शॅलो फ्रायही करू शकता. अलटून पलटून दोन्ही बाजूनी वड्या छान खरपूस खमंग फ्राय करून घ्यायच्या आहेत. तयार झाल्या मस्त गरमागरम कुरकुरीत खमंग पालक वड्या. वड्यांना पहा, मस्त जाळी पडलीये, खरपूस तळल्या गेल्या आहेत. तुम्ही या पालक वड्या अशाचही खाऊ शकता किंवा सॉस चटणीसोबतही खाऊ शकता. अतिशय चविष्ट लागतात. एक vadi तोडून दाखवते. तर पहा, मस्त खुसखुशीत या पालक वड्या तयार झाल्या आहेत आणि चवीला एकदम भन्नाट लागतात. तर तुम्हीही अशा पद्धतीने पालक वडी एकदा नक्कीच बनवून पहा. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या anumadhu kitchen या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.